या ठिकाणी क्षेत्ररक्षण फैलावलं जाणार आहे. त्याआधी थोडा सराव केला जातोय, कारण सकाळच्या सत्रामध्ये फक्त रस्त्यावरती जॉगिंगचं काम केलं जातं काम केलं जातं पण क्रिकेटची बॅट पहिल्यांदाच किंग नावानं हातामध्ये घेतली जाते. अर्थात क्षेत्रामध्ये किंग असणारा व्यक्तिमत्व पण या क्रिकेटच्या जगतामध्ये सुद्धा चौकार षटकारांची आतषबाजी करताना पाहायचं आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावलं जाणार आहे, पण निश्चितच बॅट ज्या पद्धतीनं हातामध्ये धरली जाते त्यावरून निश्चित वाटतं की आकर्षक फटकेबाजी केली जाणार आहे. इरादा स्पष्ट केला जातोय. फलंदाजीसाठी निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय तयार कुशिवडे किंग या संघाचे संघनायक स्वतः सिद्धार्थी कदम साहेब स्वतः हातामध्ये बॅट घेऊन आपण पाहतोय चौकार षटकारांची आतषबाजी आणि पंच म्हणून सागर त्यांना काहीतरी या ठिकाणी या स्पर्धेचे नियम समजावताना. अजय कदम आणि सिद्धार्थी कदम ही जोडी मैदानात. कुशिवडे किंग स्वतः कर्णधार कुशिवडे किंगचे आदरणीय सिद्धार्थी कदम साहेबांसाठी टाळ्या वाजवूया सगळ्यांनी. पहिल्यांदाच आपण पाहतोय मैदानामध्ये एक धुवाधार फलंदाजी करायची आहे. शुभम, हो हो हो, प्लेसमेंट करून नुसतं चालणार नाही नाही ही मात्र सुरुवात असणार आहे आणि यानंतर खऱ्या अर्थानं सामन्याला सुरुवात होते. शुभम याच्याकडून हा पहिला चेंडू फेकला जातोय तो सिद्धार्थी कदम साहेबांसाठी. या ठिकाणी मात्र स्वतःचा बचाव केला जातो. जर जर रिव्ह्यू पद्धत असती तर साहेब मला वाटतं निश्चित या ठिकाणी मला वाटतं कदाचित बाद होऊ शकले असते एलबी. हो हो हो, फटकेबाजी जबरदस्त आहे. धावा किती मिळू द्या, मला वाटतं धाव नसणार आहे. धाव काढायचा प्रश्न नाही, बॅट जर तळपली तरच धावा निघणार, अन्यथा कठीण होणार. या जबरदस्त एक एक धाव घ्यायची आहे आणि मला वाटतं ही धाव पुन्हा एकदा पूर्ण होत नाहीये. बॅट मधून आकर्षक पारी खेळावी लागणार आहे. निश्चितच एक चांगल्या प्रकारचा प्रहार करावा लागणार आहे. घणाघाती बॅटिंगचं दर्शन चांगलं चांगला या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चेंडू खेळून काढलाय. पहिलं षटक सहा चेंडू असतात साहेब, एका ओव्हरमध्ये फक्त सहा चेंडू असतात. तुम्हाला वाटेल कुठेतरी तळवड्यापर्यंत हा प्रवास आहे मोठा, तसं काही नाही, फक्त सहा चेंडू मध्ये करामत करून दाखवावी लागणार आहे. अजय मात्र एका कोपऱ्यामध्ये बिचारा सहज हे सगळं पाहतोय चित्र की आपल्या धावांची सुरुवात श्री गणेश होणार कधी, आणि लगातार पद्धतीने असफल होतोय. एक षटक मात्र पूर्ण होतोय या ठिकाणी.
संघाचं खातं उघडता आलेलं नाहीये, पण खरंच धन्यवाद दिले पाहिजे एकदा सिद्धाजी कदम साहेबांसाठी. टाळ्या वाजवूया. हीच खरं शिवभीम युवा मंचाला एक चांगली सलामी म्हणता येईल, कारण या संघाला एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम केलं जातं ज्यांच्याकडून चांगल्या प्रकारचं हा उत्तम प्रकारचा या ठिकाणी फटका आहे. बॅट सोडून गेले आहेत साहेब, पण खरंच या ठिकाणी जर सहा तीन चेंडूमध्ये जर सलग चौकार लावले असते तर दोनशे रुपयाचं पारितोषिक साहेबांसाठी आलं होतं. मात्र या वेळेला अजयकडून जबरदस्त फटकेबाजी आपण पाहतोय. पहिलाच चौकार जातोय. सामन्याची सुरुवात मात्र दमदार होतीये आपण पाहतोय. हा या वेळेला मात्र ह्या चौकार आहे. शुभमचं थोडंसं खराब क्षेत्ररक्षण. चार धावा, हा पाच धावा असणार आहे. पुन्हा एकदा आस्वाद या नो वरती पुन्हा एकदा धावा कुठ कुठल्या जातात, चांगल्या प्रकारच्या धावा वसूल केल्या जात आहेत. चौकार जातोय. याच्यामुळे कुशिवडे किंग संघाचे संघनायक मैदानाच्या बाहेर गेले, कारण पहिल्या सहा चेंडू बाद केल्यानंतर या ठिकाणी अजयच्या बॅटमधून तळपणारी पुन्हा एकदा जबरदस्त आकर्षक पारी आपण पाहतोय. प्रत्येक चेंडूवरती अप्रतिम पद्धतीने प्रहार केला जातोय आणि या सामन्यामध्ये पुन्हा एकदा आपल्या हाती हा सामना वळवण्याची ताकद या ठिकाणी अजयकडून केली जाते, कारण आतापर्यंत धावांचा डोंगर उभारला जातोय. पहिलं षटक निर्धाव फेकल्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय एकोणीस धावा धावफलकावर लावलेले आहेत. जरा जरा साहेबांनी जर मनावर घेतलं असतं, दोन तीन चौके लावले असते तर बक्षीस सुद्धा मिळालं असतं आणि धावांचा सुद्धा डोंगर झाला असता. हा चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव असणार आहे. पुन्हा एकदा आस्वाद गावणगे अजयसाठी. अजयनं या ठिकाणी चांगल्या प्रकारे चेंडू खेळणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा चेंडू सीमापार जातोय. अजयचं कौतुक केलं जात आहे, कारण एक षटक जरी निर्धाव गेलं असलं दुसरं षटक मात्र या ठिकाणी अतिशय अप्रतिम पद्धतीने खेळून काढतोय तो अजय कदम. अजय नॉन स्ट्रायकर आहे तो या ठिकाणी नीरज. या वेळेला मात्र पुन्हा एकदा एक चेंडू निर्धाव जातोय. दुसरं षटक समाप्त होतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर पाहतोय आपण धावसंख्या होते ती तेवीस. नो चेंडू. एक चेंडू आणखी फेकावा लागणार आहे. एक चांगल्या प्रकारचं परिवर्तन करावं लागणार आहे. हलक्या हाताने खेळून काढलेले चांगली प्लेसमेंट. एक धाव तर पूर्ण करतोय तो अजय आणि पुन्हा एकदा स्ट्राईक आपल्या हातामध्ये ठेवणार आहे. निश्चितच शेवटच्या षटकामध्ये नानाचा इशारा येतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती पंचवीस. बघा दुसऱ्या षटकामध्ये पंचवीस धावा वसूल केल्या. जर सिद्धार्थजी कदम साहेबांनी एक दोन चेंडू जरी सीमापार धाडले असते तर याच्यामध्ये केवढा मोठा धावांचा डोंगर होऊ शकला असता. पुन्हा एकदा.
अजय सुद्धा होतो, पण या ठिकाणी येतोय तो फलंदाजीसाठी बावा सुनील. हो हो हो, ओव्हर हा हिरो असणार आहे. ज्या स्पर्धा ओव्हरआर्मच्या होतात त्यामधला हिरो आहे. फटका मारायचा आहे पण तो कसा मारायचा याचं पात्र गणित नाहीये. नशिबाने समालोचन कक्षामध्ये आम्हाला माईक तरी हातामध्ये सुदैवाने चांगल्या प्रकारे पकडता आला, अन्यथा हा फटका असा होता मित्रांनो, या फटक्याला तोड नव्हती. मात्र पुन्हा एकदा त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो राज कदम. आदित्य मुरुडकरची ही शैलीदार गोलंदाजी आहे. या गोलंदाजीमधून निश्चितच धावा वाचवण्याचं काम केलं जात आहे. एकदा आदित्य आपल्या षटकातील पुढील चेंडू, धावसंख्या होती आहे. या वेळेला मात्र आपण पाहतोय बाद होणार तो राज. जिंकण्यासाठी तीस धावांची गरज, एकोणतीस धावा धावफलकावर लावण्यात आलेले आहेत. पण मित्रांनो सांगायला पुन्हा एकदा अभिमान वाटतो, अजय कदमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. दुसऱ्या षटकामध्ये पंचवीस धावा कुठल्या आहेत आणि न धावा काढता सुद्धा किंग म्हणून असलेल्या कर्णधारासाठी सिद्धार्थ कदम साहेबांसाठी सुद्धा हा चेंडू मी जर खराब केले, पुढील काही चेंडू खराब केले तर पोरं मला बिघडणार, कारण या ठिकाणी धावा पूर्ण करायची आहे. तीस धावा धावफलकावर लावायची आहेत. एक या क्रीडानगरीवर इथे याला मात्र फलंदाजी मिळाली नाही. थोडासा ऋतिक गोलंदाजीसाठी असणार आहे. आदित्यला जर तुम्ही स्वस्तामध्ये बाद केलं तर मित्रांनो या ठिकाणी निश्चितच आपला विजय पक्का होऊ शकतो. हो, या ठिकाणी ऋतिकची अप्रतिम गोलंदाजी, नाद करायचा नाही. आदित्यला स्वस्तात बाद केलं जात आहे, याचा अर्थ पुढील गणित मात्र थोडस सोपं होणार आहे. सामन्याचं समीकरण आणि जागा घेण्यासाठी येतोय तो शुभम किपर. मला वाटतं त्यांना या ठिकाणी अजूनही रेषेच्या बाहेर राहणार की काय, स्टंपच्या लगत राहिलं पाहिजे, हेल्मेट वगैरे आणून द्यायला पाहिजे. जर एवढ्या मागे जाणार असतील तर चेंडू कधी एकदा आमच्या शेतामध्ये जाईल तिकडे कळणार नाही. ऋतिकनं अप्रतिम गोलंदाजी केली आहे मित्रांनो, कारण पहिल्या चेंडूवरती एक धुवाधार फलंदाजी करणारा हो हो अजय अजय बघा शेवटच्या क्षणापर्यंत हा चेंडू अडवला जातोय. अन्यथा या ठिकाणी आपण पाहिलं असतं की हा चेंडू सीमापार जाऊ शकला असता. मर्यादित एकोणतीस धावा धाव फलकावर लावल्यानंतर कसा अंकुश मिळवला जातो धावांवरती. हो, राजकडून धावचीत करण्याची एक संधी गमावलेली आहे आणि शुभम आणि सूरज ही जोडी मात्र एक चांगली कामगिरी या ठिकाणी करावी लागणार, कारण सूरज आता स्ट्राईकला राहणार आहे. चांगल्या प्रकारची फलंदाजी सूरजकडून, एक तळपती बॅट, कारण सूरज एक चांगल्या प्रकारचा फलंदाज आहे. मात्र एक धावांचा पाऊस पडणं गरजेचं आहे, धावा बॅटमधून निघणं गरजेचं आहे. हो, उत्तम प्रकारची गोलंदाजी ऋतिक कडून.
मात्र क्षेत्ररक्षणामध्ये आपण पाहतोय चेंडू जरी त्यांच्याकडे गेला ना, हाताने जरी अडवता आला नाही मित्रांनो, बघ अरे रे रे काय चेंडू अडवण्याची कला आहे मित्रांनो. कॅमेरा ज्यांच्याकडे असेल तर फिट करून घ्या, कारण हा अशा प्रकारचा चेंडू अडवणं आतापर्यंत आपण कधी पाहिलेलं नाहीये मित्रांनो. कारण पुन्हा एकदा ऋतिकचा हा चेंडू, वा राज मात्र सफाईपूर्वक अडवतोय. या चकमकीमध्ये किती धावा पूर्ण होत आहेत? एक धाव पूर्ण होते. दरम्यान नाना याचा इशारा येतोय की हे षटक या ठिकाणी समाप्त केले जाते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या होतीये दोन. पण इथं मात्र ऋतिकसाठी आपण टाळ्या वाजवायला पाहिजे. सहा चेंडू मध्ये दोनच धावा दिल्या आहेत आणि अव्वल दर्जाचा मोहरा अर्थात आदित्य या ठिकाणी मैदानाच्या बाहेर गेलेला आहे. सारं श्रेय जातंय ऋतिक याला. किती लाखाला खरेदी केला ते मला माहिती नाही, किंग आदरणीय सिद्धार्थजी कदम साहेबांनी, पण ऋतिक जो मोहरा लावला तो या ठिकाणी खरंच किंग कुशिवडे या संघाचा एक अव्वल दर्जाचा गोलंदाज मानला जातोय. आता मात्र दुसरं षटक वैयक्तिक कोठ्यामधलं पहिलं, हा पुन्हा एकदा ऋतिककडे चेंडू जातोय. पहिल्याच सामन्यामध्ये आपण पाहतोय राज याच्याकडून वार क्षेत्ररक्षणासाठी एकदा टाळ्या होऊ द्या, निश्चितच टाळ्या झाल्या पाहिजेत. राजकडून पुन्हा एकदा चेंडू, या वेळेला मात्र सूरजची बॅट तळवते. सूरजच्या बॅटमधून निघालेला सणसणीत चौकार आहे. या वेळेला मात्र सूरजला कोणी रोखू शकत नाहीये. धाव संख्या पोहोचवतोय तो सहा. हॅलो, काय झालं, चेंडू लागला काय? कोण आहे, कोण आहे? हॅलो अजय, अरे त्या बाजूला असणाऱ्या मुलांना सांगा की तिकडे थांबू नका, कारण जास्तीत जास्त चेंडू त्याच बाजूला जातात. बघा चांगल्या प्रकारचा फटका एखादा चेंडू लागू शकतो. इकडे या बाजूला भरपूर जागा आहे, रिकामा क्षेत्र आहे, आपण बसून घ्या. मुलांना विनंती असेल, या ठिकाणी पंचांना विनंती असेल, नाना आपण खेळ चालू करायचा आहे. दुसरं षटक प्रगतीपथावर चालू असताना पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दोन, राजचं दुसरं षटक आणि या षटकामध्ये पुन्हा एकदा हल्ला चढवला जातोय. निश्चितच आक्रमक विस्फोटक फलंदाजी केली जाते सूरज गोसावी याच्याकडून. सिद्धार्थजी कदम साहेब वाट बघतायत, चेंडू माझ्याकडे येतोय कधी. प्रत्येक चेंडू अडवण्याचं खरंच त्यांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होतंय. पुन्हा एकदा चेंडू, या वेळेला मात्र स्वतःच्या बॉलथ्रू मध्ये चेंडू सफाईपूर्वक अडवला जातोय तो राजकडून. धावसंख्या मात्र स्थिरावलेली आहे दहा. हळूवार हळूच खेळून एक धाव पूर्ण करायची आहे, मात्र रनआउटची संधी होती, धावचीत करण्याची चांगला योग जुळून आला होता शुभम आणि सूरज या जोडीकडून. दुसरं षटक संपल्यानंतर धावसंख्या होते ती अकरा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दोन, दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर अकरा.
सहा चेंडू एकोणीस धावांची गरज आहे. मित्रांनो, समीकरण मोठं आहे, पण क्रिकेट जगतामध्ये असं म्हटलं जातं, जोपर्यंत शेवटचा चेंडू फेकला जात नाही तोपर्यंत तोपर्यंत या सामन्याचं गणित स्पष्ट होत नाही, चित्र स्पष्ट होत नाही. आता मात्र युवा मंचाचा मातब्बर खेळाडू, अष्टपैलू खेळाडू, ज्यानं धावां धावांसाठी निश्चितच बॅटमधून पाऊस पाडला, तोच या ठिकाणी ऋतिक. ऋतिकला मानलं पाहिजे मॅन ऑफ the match साठी ज्याची आत्ताच निवड होतीये. साहेबांनी किती लाखाला खरेदी केला, कारण या ठिकाणी समालोचन कक्षाकडे आपण पाहिलं ऋतिक मला पाहिजे, लगेचच त्याच्या नावाची घोषणा झाली. जसं काय या ठिकाणी मात्र नवीन फलंदाज येणार, तो फ्रेंड सर्कल सोनारवाडी या संघाचा एक दमदार फलंदाज, ज्याच्याकडून मर्यादित षटकांच्या या सामन्यामध्ये आतषबाजी होताना आपण पाहणार आहोत.
हे याच्यात एक काढ, एक बॉल काढ सोडून.
बघूया ऋतिकला किती लाखात खरेदी केला माहिती नाही, पण निश्चितच मुंबई इंडियन्सचा बुमरा खरेदी केल्याचं स्वप्न या ठिकाणी. हो, चेंडू, प्रत्येक चेंडू प्रशंसा केली नाही, हा चेंडू सुटला. खरं म्हटलं ते चेंडू सुटायला नाही पाहिजे होता.
नो रे.
धावसंख्या आहे ती आतापर्यंत आपण पाहतोय बारा. अजय कदम पुढील चेंडू, वाव, आता मात्र जबरदस्त या ठिकाणी पाहतोय क्षेत्ररक्षणाची एक चांगली चपळता. मी सांगितलं ना, पाठीमागे जर चेंडू जाणार असेल तर तो एका भिंतीप्रमाणे अडवला जाईल, चेंडू मागे जाणारच नाही रेषेच्या बाहेर. या ठिकाणी पुन्हा एकदा अजय कदम पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार. आधी अजय मात्र परिवर्तन करून टाकतोय चेंडू. रवी रवी हा गरज आहे, गरज आहे ती. हो, पण स्टाईल वापरली धोनीची. चेंडू स्टंपला लागू द्या नको, पण धोनीची स्टाईल होती. हा चेंडू जर लागला असता तर निश्चितच बाद होता फलंदाज. या पडझडीमध्ये आपण पाहतोय शेवटपर्यंत सोनारवाडी फ्रेंड सर्कल या संघाला मात्र थोडासा प्रयत्न करावा लागणार आहे जर जिंकायचं असेल, आपल्या आशा पल्लवित करायची असतील तर, कारण आतापर्यंत केवळ तेरा धावा धावफलकावर लागलेले. शुभमचा एक जबरदस्त फटका. धावसंख्या होतीये ती सतरा. कारण खतरा पैदा होतो या ठिकाणी मित्रांनो. एक चांगली फटकेबाजी करावी लागणार आहे आणि त्याच्याच प्रकारचा लगावलेला हा टोल आहे आणि यावर मात्र ये टोलेबाजी चांगली होत नाही, कारण पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण भन्नाट केलं जातंय. आता मात्र सुरेख फटका आहे. ऋतिकच्या हाताकडे जर चेंडू गेला तर चेंडू स्थिर होणार आणि या ठिकाणी मित्रांनो टाळ्या होऊ द्या, कारण कुशिवडे किंग या संघाचा विजय संपादन केला जातोय आणि विजयी मोहर लावण्यात यश मिळतंय ते ऋतिक याला, कारण ऋतिकच्या मोबदल्यामध्ये आपण पाहिलं, पण खऱ्या अर्थानं मानलं पाहिजे आदरणीय सिद्धार्थी कदम साहेबांना. आपण विकास पुरुष का म्हणतो याचं खरं उत्तर या ठिकाणी सापडलेलं आहे. कारण टीम कोणतीही निवडू द्या, पण त्या टीमनं या ठिकाणी संधीचं सोनं केलेलं आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपलं जर नाव या ठिकाणी या जगतावर आपली जर पकड निर्माण करायची असेल तर आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करण्याची गरज असते आणि त्याच संधीचं सोनं करताना आपण कुशिवडे किंग हा संघ या ठिकाणी पाहिला, ज्यामध्ये अजय कदम याचा वाटा सिंहाचा होता, त्याचबरोबर ऋतिकचा वाटा सिंहाचा होता आणि यामध्ये महत्वाचा म्हणजे सहा चेंडूमध्ये झिरो धावा होत्या आदरणीय सिद्धार्थजी कदम साहेबांच्या. या ठिकाणी दिनकरजी कांबळे साहेबांकडून म्हणजे आदरणीय सिद्धार्थजी कदम साहेबांच्या सासरे बुवांकडून बघा शंभर रुपयाचं बहारदार विनर टीम साठी बक्षीस आलेलं आहे. जरा टाळ्या वाजवूया कांबळे साहेबांसाठी. कालपासून त्यांनी उत्तम प्रकारचं या ठिकाणी हे शिस्तबद्ध नियोजन पाहताना प्रत्येक सामना या ठिकाणी पाहिलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहिलंय की शंभर.